नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जर तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत अजूनही असेल तर तुमच्याकरिता एक अत्यंत आनंदाची अपडेट आहे. तुम्हाला 3 मोठे गिफ्ट्स मिळणार आहे. केवळ लाडकी बहीण योजनेचेच नव्हे तर इतर 2 योजनांचे देखील पैसे तुमच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहे. काय आहे ही संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठा निर्णय घेतला आहे आणि अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. कालच महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलं की आम्ही 26 जानेवारीपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये योजनेचा 7वा हप्ता जमा करणार आहोत. पण मित्रांनो, ह्या हप्त्या वाटपाला आजपासूनच सुरुवात होणार आहे. आज आहे दिनांक 19 जानेवारी आणि आजची सर्वात मोठी अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास आजपासून सुरुवात होणार आहे. लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ तर मिळणारच, शिवाय इतर 2 योजनांचा लाभ देखील त्यांना मिळणार आहे. आता ह्या नव्या 2 योजना कोणत्या, सर्व काही जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील आणि कोणतीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. मित्रांनो, काल पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं की भलेही संक्रांतीला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आम्हाला पैसे वर्ग करता आले नाही, मात्र आम्ही एक गोष्ट निश्चितपणे सांगू शकतो की यंदाच्या प्रजासत्ताक दिनापूर्वीच म्हणजे 26 जानेवारी पूर्वीच जानेवारीचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 100% जमा होणार. मित्रांनो, तसेच लाडक्या बहिणींना सूर्यचूल देखील मोफत मिळणार आहे. त्याकरिता फॉर्म कसा भरायचा हे देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे वन टाइम जमा करणे शक्य नाहीये, तेव्हा महायुती सरकारने हे पैसे टप्प्याटप्प्याने जमा करण्याचे आदेश दिलेले आहेत. महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्ह्यांची 4 गटांमध्ये विभागणी करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक गटामध्ये 9 जिल्ह्यांचा समावेश आहे. पहिल्या टप्प्याकरिता कोणते जिल्हे निवडण्यात आले आहे, दुसऱ्या टप्प्याकरिता कोणते जिल्हे, ते देखील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा आणि अजूनही जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच करून घ्या. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये जे जिल्हे निवडण्यात आलेले आहेत त्या जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना आज आणि उद्या या 2 दिवसांमध्ये पैसे वितरित केले जाणार आहेत. आता मित्रांनो, पहिल्या टप्प्यामधील जिल्हे कोणते ते जाणून घेण्यापूर्वी कमेंट सेक्शनद्वारे मला सांगा की आतापर्यंत योजनेचे किती पैसे तुम्हाला मिळालेत. तुम्हाला जुलै महिन्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंतचे पूर्ण पैसे मिळालेत का? लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला 9000 रुपये मिळालेत की नाही? तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता कुठल्याही अडचणीशिवाय तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही? अन्नपूर्णा योजनेचे मागील वर्षीचे पैसे अजूनपर्यंत तुम्हाला मिळाले की नाही? याबाबत मला नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या समस्येविषयी प्रत्येकाला कळून येईल आणि त्यावर लगेचच तातडीने उपाययोजना करण्यात येईल. मित्रांनो, जानेवारीचा हप्ता कधीपर्यंत मिळणार ती तारीख तर फिक्स झालेली आहे. आदिती तटकरे यांनीच फायनल तारीख सांगितली. आता फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार ते देखील स्पष्ट झालेले आहे.
मित्रांनो, जानेवारीचा हप्ता मिळण्यात उशीर जरी झाला असला तरी फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात हा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. आता प्रश्न राहिला, महिलांना किती पैसे मिळणार? जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्यांमध्ये हप्ते किती असणार? 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार की मग 2100 रुपये? ह्याबाबतची देखील अपडेट पुढे आलेली आहे. महिला व बालकल्याण मंत्री Aditi Tatkare यांनी स्पष्ट केलं की लाडक्या बहिणींना जोपर्यंत नवा अर्थसंकल्प सादर होत नाही तोपर्यंत 1500 रुपयांचाच हप्ता मिळत राहणार आहे. नव्या अर्थसंकल्पात वाढीव हप्त्याबाबतची तरतूद करण्यात येणार आहे आणि त्यानंतरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपयांचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. ह्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की राज्यभरातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्यापासून 2100 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. तोपर्यंत सगळे हप्ते म्हणजेच जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्यांचे हप्ते तुम्हाला प्रत्येकी 1500 रुपयेच मिळणार आहेत. आता मित्रांनो, पहिल्या टप्प्याकरिता कोणते 9 जिल्हे निवडण्यात आले आहेत त्यांची नावे जाणून घेऊया. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे उस्मानाबाद, दुसरा जिल्हा आहे लातूर, तिसरा जिल्हा आहे नांदेड, चौथा जिल्हा आहे यवतमाळ, पाचवा चंद्रपूर, सहावा गडचिरोली, सातव्या क्रमांकावर आहे सोलापूर, आठव्या क्रमांकावर सांगली आणि शेवटच्या क्रमांकावर कोल्हापूर जिल्ह्याला निवडण्यात आले आहे. तर मित्रांनो, या 9 जिल्ह्यांपैकी जर तुमचा एक जिल्हा असेल, या 9 जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी असाल तर तुमच्याकरिता ही एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. तुम्हाला लवकरच योजनेचा 7वा हप्ता मिळणार आहे. तुम्ही राहत असलेला जिल्हा कोणता आणि लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला किती पैसे मिळालेत कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. मित्रांनो, आता लाडक्या बहिणींसाठी 2 नव्या योजनांची देखील घोषणा करण्यात आलेली आहे. एक तर आहे Shilai Machine Yojana आणि दुसरी योजना म्हणजे Saurchul Yojana. मित्रांनो, या दोन्ही योजनांचे GR देखील प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. आता शिलाई मशीन योजनेची अट म्हणजे सदर महिला ही लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असली पाहिजे, लाभार्थी यादीमध्ये तिचे नाव असले पाहिजे, तसेच लाडकी बहीण योजनेचा किमान एकतरी हप्ता तिच्या खात्यामध्ये वर्ग झालेला असावा. आणखी दुसरी अट म्हणजे शिलाई मशीनचे प्रशिक्षण तिचे झालेले असायला पाहिजे. शिलाई मशीन चालवण्यात सदर महिला निष्णात असली पाहिजे. मित्रांनो, शिलाई मशीन खेरीज दुसरी योजना आहे सौरचूल योजना. ही एक सरकारी योजना आहे आणि ह्या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील गरजू महिलांना सोलर चूल दिली जाते. या योजनेचा उद्देश महिलांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम करणे तसेच पर्यावरणाची रक्षा करणे हा आहे. ह्या योजनेची पात्रता म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी सदर महिला ही लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असावी, तसेच सदर महिलेचे कुटुंब हे दारिद्र्य रेषेखालील असावे. महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असावे. तसेच एका कुटुंबातून फक्त एका महिलेलाच ह्या योजनेचा लाभ घेता येईल. तसेच मित्रांनो, सौरचूल योजनेचा अर्ज भरताना उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. मित्रांनो, सौरचूल योजनेचे फायदे देखील जाणून घ्या. या योजनेअंतर्गत दिलेली सौरचूल सूर्यप्रकाशापासून ऊर्जा घेते आणि या ऊर्जेचा वापर स्वयंपाकासाठी केला जाऊ शकतो. या योजनेमुळे घरात गॅस आणि लाकडाची गरज कमी होते. मित्रांनो, या योजनेचा फॉर्म तुम्ही ऑफिशियल वेबसाईटद्वारे भरू शकता.
आणि शिलाई मशीन योजनेचे फॉर्म लवकरच उपलब्ध करून दिले जाणार आहेत. आता मित्रांनो, नेक्स्ट अपडेट आहे अन्नपूर्णा योजनेविषयी. अनेक महिलांना अजूनही योजनेचे पैसे मिळालेले नाहीये. मागील वर्षीचे 2500 जी 3 गॅस सिलेंडरची सबसिडी होती ती अजूनही महिलांच्या खात्यामध्ये वर्ग झालेली नाहीये आणि सरकारच्या अधिकृत आकडेवारीनुसार ह्या योजनेच्या केवळ 40% लाभार्थी महिलांना हे पैसे वर्ग करण्यात आले आहे. उर्वरित महिलांना कधी पैसे मिळणार ते देखील जाणून घ्या. मित्रांनो, सध्या महायुती सरकारचा संपूर्ण फोकस हा लाडकी बहीण योजनेच्या हप्त्या वाटपावर आहे आणि हा हप्ता वाटप होताच म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये वर्ग झाल्या झाल्या अन्नपूर्णा योजनेचे पैसे देखील तुम्हाला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, अशी अपडेट पुढे आली आहे की 3 गॅस सिलेंडरच्या ऐवजी 4 गॅस सिलेंडरची सबसिडी देखील महायुती सरकार करू शकते. तेव्हा वर्षभरात 4 गॅस सिलेंडर देखील महिलांना मोफत मिळू शकतात. मित्रांनो, ह्यानंतरची महत्त्वाची अपडेट आहे घरकुल योजनेविषयी. 20 लाख घरांना मंजुरी देण्यात आली आहे, पण ह्या योजनेकरिता किमान 1 ते 2 गुंठा जमीन असणे अत्यावश्यक आहे आणि ती जमीन महिलेच्या नावावर असणे देखील अत्यावश्यक आहे. आता अनेक महिलांची अडचण अशी झाली की त्यांच्या नावे जमीनच नाहीये, तर त्यांच्याकरिता ह्या समस्येचे सोल्युशन म्हणजे त्यांच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याची एका बॉन्ड पेपरवर त्यांना संमती घ्यायची आहे आणि त्या सदस्याच्या नावे किमान 1 गुंठा जमीन असणे अत्यावश्यक आहे, ज्यावर त्या महिलेला घर बांधता येईल. मित्रांनो, 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्ही हे संमतीपत्र बनवू शकता आणि मग तुम्हाला योजनेचा लाभ घेता येईल. पण मित्रांनो, या योजनेचं एक वैशिष्ट्य म्हणजे जी महिला सर्वात प्रथम अर्ज करेल तिला प्रिफरन्स दिला जाणार आहे. तेव्हा मित्रांनो, फॉर्म उपलब्ध झाल्या झाल्या ह्या योजनेचा फॉर्म भरा आणि तेव्हाच तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, ह्या होत्या लाडकी बहीण योजनेविषयीच्या तसेच इतर शासकीय योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स. I hope हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण वाटला असणार. तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.